एसएस न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर वर क्लिक करा एस एस न्यूज च्या बातम्या पहा आपल्या मोबाईल वर नमस्कार मी शिल्पा बाविसकर एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या बदलापुरातील चिमुकलीवर झालेल्या अत्याचाराच्या पार्श्वभूमीवर कल्याण येथील मानेरेगाव महाकाली चॅरिटेबल ट्रस्ट शाळेच्या व्यवस्थापकांकडून विद्यार्थी मुलींना शिकवण्यासाठी आत्मरक्षणाचे धडे व जुडो कराटे प्रशिक्षणाचे केंद्र उभारण्यात आले आहे या प्रशिक्षण केंद्राचे प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रवादी शरद पवार गटातील ठाणे जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष सुधीर वंडारशेठ पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले शाळा प्रशासनाच्या मागणीनुसार विद्यार्थ्यांच्या सुरक्षतेसाठी सुधीर वंडारशेठ पाटील यांनी आपल्या स्वखर्चाने संपूर्ण शाळेला सी सी टी व्ही कॅमेरे उपलब्ध करून दिले यावेळी कार्यक्रमात बोलताना त्यांनी येत्या विधानसभेला कल्याणपूर्व विधानसभा एकशे बेचाळीस राष्ट्रवादी शरद पवार गटातील तुतारी या चिन्हावर निवडणूक लढवणार असून विधानसभा क्षेत्रात त्यांच्या कार्यकर्त्यांकडून संपूर्ण विधानसभा पिंजून काढण्याचे काम जोरात सुरू आहे सदर कार्यक्रमाच्या वेळेस शरद पवार गटातील राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे ठाणे जिल्हा माजी अध्यक्ष नरेश गायकवाड संजय बनकर अंबरनाथ विद्यार्थी काँग्रेसचे अध्यक्ष अरबाज कुरेशी तसेच रोहितदादा विचारमंचचे उल्हासनगर शहर अध्यक्ष रणजित गायकवाड नियाज अन्सारी रवी हडाळे हे उपस्थित होते विधानसभेमध्ये मी शरद चंद्र पवार साहेबांच्या तुतारे या चिन्हावर उभे राहणार आहे आज आपण बघितलं ज्याप्रमाणे आपण इथे सीसीटीव्हीच काम केलं मुलीच्या आत्मरक्षणासाठी सर्व प्रकारच्या कराडे असतील व जुडो असेल अशा प्रकारचे हे केले तर मी त्या निमित्ताने सांगेल की महिलांच्या रक्षणासाठी स्वरक्षणासाठी आणि महिला ना म्हणजे पूर्णपणे स्वतंत्रपणे मुक्त संचार करता येईल या पद्धतीने इथला परिसर बनून मोहल बनून आ, शासन कडक शासन होईल अशा प्रकारचा गुन्हेगारीकरण न करता गुन्हेगारांना कडक शासन होईल अशा प्रकारचा परिसर तयार करणे हा प्रथम उद्देश असेल येथील रस्ते गटाल येथले असलेले स्ट्रीट लाईटचे प्रॉब्लेम म्हणजे रात्रीच्या वेळेला अंधार संध्याकाळ झाली की बाहेर फिरता येत ना अशा प्रकारची व्यवस्था नाही आणि त्यामुळे कल्याणपुरेमध्ये असलेले सर्व प्रकारचे जे बघितलं तर काहीच काम झालेलं नाही कल्याणपूर्व हा एखादा आहे ना रस्ते ना गटार, गटार, गटार पाण्याच्या लाईनी अशा प्रकारची व्यवस्था आहे हे सर्व दूर करून एक चांगला समाज आणि चांगली कल्याणपूर्वचा विकास करण्याचा उद्देश आमचा आहे एसएस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन वर क्लिक करा एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईल वर